हा जो माझा चपातीचा तवा आहे तर तो असं खूप सगळा काळा चला तर मग तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा जो तवा आहे तर तो मी clean करून घेतलेला आहे. हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्षा. तू कोण आहे?
श्रेयांश किरण देवकर.
स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे
UK's World.
तर चला आता रेडी झालेलो आहोत आम्ही. तर किती वाजले रे? 11:45 वाजत आलेले आहेत आणि तर आम्ही रेडी झालेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत, इथेच लसीकरण आहे आज 26 तारखेला. योगायोगाने आज श्रेयांशला स्कूलला सुट्टी आहे, तर त्याला विटॅमिनचा डोस द्यायचा असतो जो की 6 महिन्याला असतो. तर आता बरेच दिवस झाले, म्हणजे 6 महिने होऊन गेले. स्कूलच्या टायमिंगमुळं मग ते ॲडजस्ट होत नव्हतं, कारण की इथं गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये मंगळवारचा असतो, तर त्याच्यामुळे. तर मग चला आज योगायोगाने सुट्टी आहे श्रेयांशला, कारण की खूप पाऊस आहे. तर मुंबई, ठाणे अशा जे उपनगर आहेत तर त्यांना सुट्टी दिलेली आहे. तर मग चला पहिले जाऊन येते आणि मग नंतर बोलते तुमच्या. काय विचारायचं आहे तुला?
उभं राहून आ करायचं.
हो, उभा राहून आ. तू आता मोठं झालंय ना, लहानपणी झोपून आ करायचे, समजलं? श्रेयांश, श्रेयांश. चला तर मग फायनली आताच आम्ही श्रेयांशला विटॅमिनचा डोस देऊन आलेलो आहोत. कसं लागलं रे तुला प्यायला?
छान.
छान लागला ना? आणि तिथे कसं लहान मुलं वगैरे रडत होती ना, तर श्रेयांश मलाच विचारायचं, मम्मा तुला लागलाय म्हणून तुला आणलंय का? तर इंजेक्शन वगैरे द्यायचे असतात. श्रेयांशचे झालेले आहेत, तर मला वाटतं 2 वर्षापर्यंत, त्याच्यानंतर डायरेक्ट 5 ते 6व्या वर्षी असं आहे. तर मग तो अजून श्रेयांशला अजून वर्ष आहे, तोपर्यंत हे जे खाली आपले जे विटॅमिनचे डोस असतात 26 महिने ते 60 महिन्यापर्यंत, तर मग ते द्यायचे असतात. तर मग त्याच्यासाठीच गेलेलो आम्ही. आणि जवळ होतं तर, कारण की कसं होतं स्कूलमुळे होत नाही. तर तुम्हाला सांगितलं मी इथे मंगळवार आणि शुक्रवारचं असतं जे आपलं हे हॉस्पिटल आहे ना गव्हर्मेंट, तर तिथे. आणि मग हे आत्ता ठेवतात, मला पण माहिती नव्हतं इथे असतं म्हणून, परंतु आत्ता माहीत झालं. आणि आज तुम्हाला सांगितलं मगाशी योगायोगाने सुट्टी होती श्रेयांशला, हो ना? तर मग आम्ही गेलेलो, पावसामुळे सुट्टी दिली, तर आता ऊन वगैरे पडलेलं आहे चांगलं. तर मग चला आता जे पुढचं आहे तर ते सगळं आवरून घेते. श्रेयांशला सुट्टी आहे त्याच्यामुळे कामं सगळी आवरलेली नाही आहेत, कारण की आता 12:30 वाजले तरी पण अजून काय आवरलेलं नाही. नाहीतर मग रोज ह्या टायमिंगला श्रेयांशला घ्यायला जायची गडबड असते, हो ना? तर चला मग बाकीचं आवरून घेते. तर नाश्त्याला काही नाही, जे रात्रीचं चिकन सुक्कं होतं काळ्या मसाल्यातलं, तर मग त्याचाच मी मस्त आस्वाद घेतला हो ना. आणि श्रियांशनी तू काय खाल्लं
करते?
नाश्त्याला? काय खाल्लं तू?
काय?
दूध चपाती.
आता.
आणि आता तुझ्यासाठी तर मग चला आता श्रियांसाठी थोडंसं पनीर बनवते, म्हणजे तो जेवल.
पनीर.
का अंडा बनवू?
पनीर.
पनीर. तर चला त्याचं सकाळपासून चाललेलं मम्मा पनीर बनव पनीर बनव, तर मग चला त्याच्यासाठी थोडंसं पनीर बनवते.
मम्मा, मम्मा, पनीर भाजी चपाती.
हो चालेल. मग पुन्हा मग जेवण वगैरे करू दुपारचं. आणि तर मग चला पुढे काय काय करतो आम्ही दिवसभरात तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल.
So thank you guys.
so guys,
2 hours later.
चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आता मी रेडी झालेली आहे. तर मगाशी आम्ही श्रियांशला जे विटॅमिनचे डोस तुम्हाला सांगितले तर ते देऊन वगैरे आणले, कारण की कसं 6 महिन्यातून एकदा ते द्यायला पाहिजे. तिथं पण त्या सिस्टर बोलल्या की 6 महिन्यातून आणतच जा, परंतु कसं होतं स्कूलमुळे मग थोडंसं माझं त्याचं मागं पुढं होतं, परंतु मी इथून पुढं घेऊन जाईल, कारण की त्यांनी थोडीशी इन्फॉर्मेशन वगैरे दिली तर ते मुलांच्या हेल्थसाठी चांगलं असतं, कारण की जेवणातून सगळेच विटॅमिन जातात असं नाही, आणि मग त्यांच्या वाढीसाठी ते गरजेचं आहे. तर मग चला त्याच्यामुळेच मग मी आज सुट्टी पण होती योगायोगाने तर देऊन आले. तर आता श्रेयांश झोपलेला आहे, मी पण झोपली होती, थोडासा आराम केला आम्ही दोघांनी, आल्यानंतर आवरून वगैरे जेवण वगैरे केलं. आणि मग त्याच्यानंतर मी थोडी लवकर उठले, कारण की तुम्ही पाहू शकता हा जो माझा चपातीचा तवा आहे तर तो असा खूप सगळा काळा झालेला आहे. म्हणजे मी त्याला पूर्ण काळाच केलेला, कारण की मला तो काळ्या ह्याच्यावरतीच चपात्या आवडतात. ते बाकीचं मग कसं होतं पूर्ण ॲल्युमिनियमचं असलं की डाग वगैरे पडतात, परंतु जास्त काळा झाल्यावर हे जे साईडचं आहे काळं काळं तर ते निघतं तवा वगैरे गरम केल्यावरती. तर मग चला आता ते निघायला लागले तर म्हणलं एकदा याला clean करूयात. तर तो कसा clean करते तर मग म्हणलं चला तुमच्यासोबत पण ते शेअर करते. तर त्याच बहिणीसोबत बोलताना ती बोलली की ते निघून जातं तर तू असं असं कर. तर मग चला आता तिने सांगितलेला जो उपाय आहे तर तो मी हे करणार आहे. तर मी काय करते की ज्या भांडेवाल्या काकी येतात तर त्या काय करतात, हे जुने तवे घेतात आणि मग आपण त्यांना थोडेसे पैसे वगैरे देऊन किंवा आपल्याकडे अजून काय असेल ती भांडी देऊन त्यांना नवीन भांडी देतात. तर मग मी ह्याच्या पहिले एक तवा होता तर तो तसंच केलेला, परंतु आता निघतोय तर हे ट्राय करून पाहते. तर चला मग आपण ट्राय करूया. तर त्यासाठी पहिले काय करायचं आहे, तवा जो आहे हा तर तो चांगला कडक गरम करून घ्यायचा आहे. तर चला आपण याला 5 मिनटं चांगला कडक गरम करून घेऊया. थोडासा गॅस व्हायला जाईल परंतु ठीक आहे, पाहूयात आता सक्सेस होतोय का नाही. तर मग चला 5 मिनटं वेट करू आणि मग पुढची प्रोसेस पाहूया. तर मग आता 5 मिनिट झालेले आहे आणि आपला जो तवा आहे तर तो कडक तापलेला आहे. चपाती भाकरी करायला जसं आपण कडक तापवतो तर तसा. आता मी याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घेणार आहे.
मिठाला पण पाणी सुटले कारण की बाहेर थोडा थोडा पाऊस चालू आहे. एवढा आठवडा जे आहे तर 2-4 दिवस पाऊस जास्त पडला तरी चालेल, परंतु पुन्हा नवरात्रीमध्ये नको, कारण की मग गरबा वगैरे खेळायला खूप प्रॉब्लेम होतो. हो आता काय होतं तरी एखाद्या दिवशी असतो, मग आम्ही पावसामध्येच खेळतो. तर चला आता छान हे झालेलं आहे, कडक तवा तापलेला आहे. मी गॅस बंद नाही केला अजून. याने पकडायचं छान उलथणे, आपलं काय बोलतात पकडणे पकडायचं, तुम्ही काय बोलता पकड बोलता का सांडशी बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जो आपलं उलथणं आहे तर असं थोडंसं टोकदार घ्यायचं. तर चला याने आपण मस्त असं आणि याने व्यवस्थित असं छान घासून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता हे साईडचं निघत आहे. चला आता मी 1-2 मिनिट छान हे घासून घेतलेलं आहे. तर कडेचं व्यवस्थित असं निघत आहे, परंतु ते अंगावर उडतं आणि गरम असतं, तर त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची. आता मी हा गॅस बंद करते आणि अजून थोडंसं घासून काढते, कारण की मधलं मधलं पण व्यवस्थित निघलं पाहिजे. तर चला तर मग तुम्ही पाहू शकता मी याचं व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तवा निघलेला आहे. आता हा मी थोडासा पाण्यामध्ये ठेवते आणि त्याच्यावरती जे आपलं लिक्विड आहे विमचं तर ते टाकून व्यवस्थित असं जी तारेची घासणी असते ना तर तिने घासून घेते. तर मग चला आपण पुढचं पाहूयात की मी पुढे काय काय करते. तर चला तर मग तुम्ही पाहू शकता आता इथं मी परातीमध्ये खूप सगळं पाणी घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्येच मी तवा टाकते आणि याच्यावरतून मी हे जे लिक्विड आहे तर ते ॲड करणार आहे. आणि थोडा वेळ मी हे असंच ठेवते आणि मग त्याच्यानंतर काय करेन, ही जी आपली तारेची घासणी आहे तर अशा प्रकारची, तर याने व्यवस्थित असं घासून घेईल. तर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला काही निरमा वगैरे ॲड करायचं असेल तर तुम्ही ते पण ॲड करू शकता, म्हणजे कसं व्यवस्थित निघेल. मला असं पूर्ण पण काढायचं नाही आहे, कारण की मला तो जो पूर्ण तवा निघतो तर मग त्याच्यावरच्या चपात्या मला आवडतात. तर चला आता 5 मिनिट झालेले आहेत आणि हे छान हे झालं. तोपर्यंत मी जे गॅस आहे तर तो व्यवस्थित असा clean करून घेतला आणि ते खाली सांडलेलं पण clean केलं, कारण की माझं माझ्या गॅसवर थोडंसं जास्त प्रेम आहे, तर त्याच्यामुळे मग मी मोस्टली गॅस स्वच्छच ठेवत असते, कारण की मला माझा जो गॅसचा बर्नर आहे तर तो खूप आवडतो. स्टीलचा पण आहे आणि व्यवस्थित असा कम्फर्टेबल आहे, दिसायला पण छान वाटतो. तर चला मग हे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं निघत आहे. तर हे मी छान घासून घेते आणि मग आपण पाहूयात की तवा कसा निघतोय.
चला तर मग तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा जो तवा आहे तर तो मी clean करून घेतलेला आहे. पूर्ण clean नाही करत बसणार मी, त्याला खूप घासावं लागेल आणि मग पुन्हा काळा व्हायला मला तेवढाच टाईम लागेल. तर माझा मेन पॉईंट काय होता की जे चपात्या करताना किंवा भाकरी करताना हे जे काळं काळं वरचं लागायचं त्याला, तर ते लागू नये, हा माझा मेन मोटिव्ह होता. नाहीतर मला मोस्टली काळ्या तव्यावरच चपात्या आवडतात, कारण की हा असा पूर्ण ॲल्युमिनियमचा असला ना तर त्याला काय होतं असं चपात्याला डाग डाग पडतात, तर त्या तशा डागाच्या चपात्या मला आवडत नाही. एकदम नॉर्मल भाजलेल्या व्यवस्थित अशा पांढऱ्या पांढऱ्या चपात्या मला आवडतात. ते डाग वगैरे पडलेले किंवा जास्त काळ्या अशा कडक वगैरे चपात्या आम्हाला आवडत नाही, स्पेशली मला. तर मग चला त्यासाठी मी एवढाच clean केला आहे. जर का तुम्हाला पूर्ण हे करायचं असेल तर तुम्ही त्याला अजून व्यवस्थित घासून अजून एक दोन वेळा clean केला की तर तो पूर्ण clean होऊन जाईल. तर मग चला व्यवस्थित असा निघलेला आहे तवा. तर मग चला आता अजून एक दोन वेळा केला चपात्या भाकरी. मी काय करते दोघांना एकच यूज करते ना, तर मग त्याच्यामुळे जास्त हे होतं, खराब होतो तवा. अजून एक आहे आता तो पण मी असाच clean करेन आणि मग तो पण यूज करायला काढेल, कारण की कसं होतं दोन्ही एकत्र केलं ना मग तवा लवकर काळा होऊन जातो. फक्त एकच एकाला वेगवेगळा वापरला ना मग तो लवकर काळाच होत नाही, तर मग त्याच्यामुळे मी एकत्र करायची. तर असो. आणि चपात्या किती आम्हाला सकाळी 10 चपात्या लागतात, संध्याकाळी रात्रीच्या जेवणाला 3 भाकरी एवढंच असतं, तर मग त्याच्यामुळे. तर चला मग तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण असंच यूज करता का डायरेक्ट नवीन तवा आणता ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला आता श्रेयांशला वगैरे उठवते, त्याला पण फ्रेश करते आणि त्याच्यानंतर मस्त आज चहा प्यायचा मूड झाला आहे, कारण की बाहेर एवढं मस्त वातावरण आहे, पाऊस असं थोडं थोडंसं येत आहे आणि पाऊस असल्यावरती आपल्याला चहा प्यावाच लागतो. तर चला मस्त चहा आणि खारीचा बेत करते आज, इव्हिनिंगला छान वाटेल. सकाळी तुम्हाला सांगितलं की चिकन खाऊन खाऊन आहे ना हे झाले, तर मग आता मस्त चहा पिते आणि मग पुढे काय नाही डिनर वगैरे बनवेल. तर चला थोडं आणि मस्त गरमागरम कडक चहा बनवू आणि मग पाहूयात पुढे काय काय होते ते. तर मग आत्ताच मी श्रेयांश वगैरे उठवलं, त्याच्यानंतर घर वगैरे सगळे झाडून घेतले, कारण की संध्याकाळी थोडंसं मग असं फ्रेश वगैरे वाटतं. आणि चहा उकळायला ठेवला तर माझ्या लक्षातच नाही राहिलं vlog स्टार्ट करायचा. तर मग चला मस्त चहा उकळून घेते आणि सोबतच असणार आहे khari. श्रेयांशला टोस्ट आवडतं तर त्याला टोस्ट आहे. तर मस्त चहा उकळलेला आहे. आता मी इकडे साईडला दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आता मस्त दूध ओतून घेते त्याच्यामध्ये.
आणि छान असं चहा उकळून घेऊयात आणि वरती मस्त असं अद्रक खिसून टाकल्यावरती आहे. विलायची मी आधीच टाकते आणि जे अद्रक आहे तर ते चहा उकळल्यावरती टाकते. जरा दूध वगैरे ओतलं ना मग टाकायचं, म्हणजे काय होतं जास्त चहा पण असा कडवट होत नाही. आणि माझा नाश्ता काय असा थोडा वगैरे नसतो की एक दोन khari खाल्ला म्हणजे झालं. मला पोट भरून नाश्ता लागतो. अजून कमी पडला तर मी अजून घेणार आहे. आणि मी daily नाही खात बसत, असं कधीतरीच असतं, माझ्या मूडवरती डिपेंड्स आहे. तर मग त्याच्यामुळे कधीतरी खायचं तर कशाला विचार करायचा ना, पोट भरून खायचं. तर चला मग आपला हा गरमागरमचा नाश्ता रेडी आहे. गरमागरम चहा आणि सोबत khari आणि बाहेर असं सुंदर असं वातावरण, तर अजून काय पाहिजे ह्या वातावरणात. तर मग चला या मस्त आम्ही नाश्त्याचा आस्वाद घेतो आणि मग नंतर काय नाही डिनर बनवत, तर आज मस्त अंडा करी आणि भाकरी बनवणार. अंडा करीची recipe ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेच, तर ती तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ आणि माझी जी तवा clean करण्याची ट्रिक आहे ती कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या नाश्ता करायला.